मंडळी, ज्या कायद्यात छत्रपती शिवाजी महाराज, Mahatma Gandhi, Indira Gandhi अशा व्यक्तींचा उल्लेख आहे त्या कायद्यात स्वातंत्र्यवीर Savarkar यांचाही समावेश करा असं म्हणणं मांडणारी याचिका सुप्रीम कोर्टाने मंगळवारी फेटाळून लावली. सावरकरांची काही तथ्ये आणि त्यांच्या नावाचा गैरवापर रोखण्याची मागणी करणारी मंडळी ती याचिका होती. म्हणजे सावरकरांचे नाव, प्रतिके आणि नावे या कायद्यात समाविष्ट करण्याचे निर्देश केंद्र सरकारला देण्यात यावे अशी मागणी याचिकाकर्ते पंकज फडणीस यांनी केली होती. विरोधी पक्षनेते rahul gandhi वारंवार करत असलेल्या सावरकरांवरील टीकेमुळे पंकज फडणीस यांनी हा मुद्दा लावून धरला होता. आता सुनावणीवेळी ते स्वतः न्यायालयात हजर होते, पण मग सुप्रीम कोर्टाने ती याचिका का फेटाळून लावली? नक्की काय म्हणणं आहे सुप्रीम कोर्टाचं यावर? rahul gandhi काय म्हणाले आहेत, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, याचिकाकर्ते पंकज फडणीस यांनी न्यायालयात असं सांगितलं की मी गेल्या 30 वर्षापासून स्वातंत्र्यवीर सावरकरांवर संशोधन करतो आहे. माझी विनंती आहे की सावरकरांचे नाव 1950च्या प्रतिके आणि नावे कायद्यात समाविष्ट करण्याचे निर्देश केंद्र सरकारला द्यावेत. याचिकाकर्त्यांनी असाही युक्तिवाद केला की लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi हे सावरकरांविषयी वारंवार आक्षेपार्ह टिप्पणी करून त्यांच्या मूलभूत कर्तव्याचं उल्लंघन करत आहेत. यावर खंडपीठाने याचिकाकर्त्यांना असं सांगितलं की यात तुमच्या मूलभूत अधिकारांचं काय उल्लंघन आहे, आम्ही ते स्वीकारू शकत नाही, यामध्ये हस्तक्षेप करण्याचं कोणतंही कारण नाहीये. सुप्रीम कोर्टाच्या या भूमिकेमुळे आता हे प्रकरण चांगलं चर्चेत आलंय. पण मंडळी, ज्या कायद्यात सावरकरांचं नाव टाका असं म्हणून फडणीस यांनी जो मुद्दा मांडलाय तो 1950 सालचा प्रतिके आणि नावे हा कायदा नक्की काय आहे ते आधी आपण समजून घेऊयात. तर मिळालेल्या माहितीनुसार व्यावसायिक उद्देशाने काही विशिष्ट प्रतिके, नावे यांचा कसला गैरवापर होऊ नये यासाठी हा कायदा लागू करण्यात आल्याचं सांगितलं जातं. आता या प्रतिकांचा व नावांचा मंडळी उल्लेख या कायद्यामध्ये नोंद करण्यात आलेला असतो. ही अनुसूची म्हणजेच नोंद केलेली नावे बदलण्याचे अधिकार फक्त केंद्र सरकारकडे असतात आणि या कायद्यानुसार केंद्र सरकारने केलेल्या काही विशिष्ट परिस्थिती किंवा अटी वगळता कोणतीही व्यक्ती व्यापार, व्यवसाय, उद्योग किंवा व्यावसायिक हेतूसाठी अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेली ही सगळी नावे किंवा प्रतिके वापरू शकत नाही. आता तसंच कोणत्याही कंपनी, संस्था किंवा इतर घटकाला यादीमध्ये समावेश केलेल्या नावांचा किंवा प्रतिकांचा ट्रेडमार्क नोंदवता सुद्धा येत नाही. दरम्यान कोणतेही पेटंट ज्याच्यात अशा प्रतिकांचा किंवा नावांचा उल्लेख आहे त्याचीही नोंदणी करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे आणि या कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीला शिक्षेची तरतूद देखील आहे असं एकूण कायद्यामध्ये या म्हटलं गेलेलं आहे. आता मंडळी, या कायद्यात नमूद केलेली नावे आणि प्रतिके कोणती आहेत त्याच्यावर ही नजर टाकूयात. तर प्रतिके आणि नावे कायद्यानुसार संयुक्त राष्ट्राचं नाव, त्यांचे प्रतीक आणि जागतिक आरोग्य संघटनेचं नाव, पुढे त्यांचा शिक्का, भारताचा राष्ट्रध्वज आणि भारत सरकारचा अधिकृत शिक्का याचा व्यावसायिक वापर करण्यास सक्त मनाई आहे. राष्ट्रपतींचं नाव, प्रतीक किंवा शिक्का तसेच राष्ट्रपती भवनाचा फोटो देखील या कायद्यात समाविष्ट करण्यात आलेला आहे. अगदी तसंच काही स्वातंत्र्य सैनिक आणि ऐतिहासिक व्यक्ती जसे की छत्रपती शिवाजी महाराज, Mahatma Gandhi, Indira Gandhi यांचं नाव आणि त्यांचा फोटो आणि विशेष म्हणजे भारताचे पंतप्रधान यांचे नाव आणि त्यांचा फोटो अनुसूची या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे.
मंडळी, या सगळ्यात Mahatma Gandhi, पंडित नेहरू आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची नावे आणि फोटो फक्त दिनदर्शिकेवर वापरण्यास परवानगी आहे असं सांगण्यात आलंय, जेणेकरून या महापुरुषांचा गौरव अबाधित राहावा हा त्यामागचा उद्देश असल्याचं बोललं जातं. आता केंद्र सरकारकडून वेळोवेळी दिली जाणारी पदके, बेंच किंवा गौरवचिन्ह यांचाही या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. ते इतरत्र व्यवसायासाठी कोणीही वापरू शकत नाहीये. तसेच इंटरपोल हे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटनेचा भाग असलेले नाव सुद्धा नमूद यामध्ये आहे. आता काही इतर संस्थांचाही याआधी समावेश आहे. त्यात Tuberculosis Association of India, Saint John's Ambulance Association, Ramakrishna Math, Sharda Math, Bharat Scouts and Guides, Pondicherry येथील ॲरोव्हिल या शहरांचं नाव आणि प्रतीकही या कायद्याच्या अधीन आहेत. आता नुकतीच या यादीत समाविष्ट झालेली नावे कोणती ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मंडळी, 2004 मध्ये सत्य साईबाबा यांनी स्थापन केलेला श्री सत्य साई सेंट्रल ट्रस्ट आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांचा या यादीत समावेश करण्यात आला आहे. आता त्यानुसार या संस्थांची नावे किंवा प्रतीके व्यावसायिक कारणांसाठी वापरण्यास मनाई आहे. 2013 मध्ये Federation International de Football Association FIFA यांचे नाव आणि प्रतीक देखील या मंडळी यादीत समाविष्ट करण्यात आले. आता न्यायालयाने यापूर्वी नेमकं काय म्हटलं तेही पाहूयात. तर 2004 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रश्न विचारला होता की भारतीय नागरिकांना राष्ट्रध्वज फडकवण्याचा हक्क हा भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 19(1) अ अंतर्गत मूलभूत अधिकार आहे का? त्यामागचं कारण म्हणजे उद्योगपती नवीन जिंदाल यांनी मध्य प्रदेश उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. भारतीय ध्वजसंहिता फ्लॅग कोड ऑफ इंडिया नुसार त्यांना रायगड येथील जिंदाल समूहाच्या कारखान्यात तसेच ऑफिस परिसरात राष्ट्रध्वज फडकवण्यास मनाई करण्यात आली होती. आता त्यावेळी उच्च न्यायालयाने जिंदाल यांची याचिका मंजूर केली आणि असा निकाल दिला की ध्वजसंहिता ही राज्यघटनेतील अनुच्छेद 19 अन्वये असलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा घालणारी अट नाहीये. दरम्यान नागरिकांना राष्ट्रध्वज फडकवण्याचा मूलभूत अधिकार आहे का नाही त्यावरही सर्वोच्च न्यायालय काय म्हणलं होतं ते सुद्धा आता पाहणार आहोत. आता या निर्णयाविरोधात मागे भारत सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि नागरिकांना राष्ट्रध्वज फडकवण्याचा अधिकार न्यायालयाच्या हस्तक्षेपाचा विषय नसावा असं सरकारने याचिकेत म्हटलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने सरकारची ही याचिका फेटाळून लावली. राष्ट्रध्वज स्वाभिमान आणि सन्मानाने फडकवण्याचा भारतीय नागरिकांना मूलभूत अधिकार आहे. देशभक्ती, निष्ठा आणि अभिमानाच्या भावना व्यक्त करण्याचा हा एक प्रकार आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. आता याशिवाय 1950चा प्रतीके आणि नावे हा कायदा आणि 1971चा राष्ट्रीय सन्मानाचा अपमान प्रतिबंधक कायदा हे दोन्ही कायदे राष्ट्रध्वजाच्या वापरावर नियंत्रण ठेवतात असंही न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. मंडळी, हे सगळं पाहता सावरकरांचा अपमान रोखण्यासाठी त्यांचं नाव सुद्धा या प्रतीके व नावे कायद्यात जोडण्यात यावं अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती. त्याला कारण म्हणजे सावरकरांवर rahul gandhi यांनी केलेली टीका. सावरकरांच्या जयंतीच्या वेळीच नथुराम गोडसे आणि savarkar यांचा सहसंबंध जोडणारं आक्षेपार्ह वक्तव्य rahul gandhi केलं होतं आणि rahul gandhi सावरकरांबद्दल टीका करतायत त्यामुळे त्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत आहे असं याचिकाकर्ते पंकज फडणीस म्हणले होते. तर त्यावेळी कोर्टाने त्यांना प्रतिप्रश्न असा केला की यात मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होतंय म्हणजे नक्की काय? सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेबद्दल मंडळी ही तुमची मतं सुद्धा आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.